साखरी प्रभारी पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी व पिंपळनेर एपीआय यांची बदली करण्यात यावी या मागणीसाठी धुळे एस पी व साखरी तहसीलदार यांना लेखी निवेदन आता देण्यात आलंय गेल्या काही दिवसांपासून साखरे आमदार मंजुळा गावित व त्यांचे पती तुळशीराम गावित व पोलीस निरीक्षक यांच्यात फोनवरती किरकोळ वाद होऊन पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांची तात्काळ बदली करण्यात आली त्यांच्या जागेवरती साखरी प्रभारी पोलीस निरीक्षक म्हणून संजय सूर्यवंशी यांची नियुक्ती झाली दरम्यान मोतीराम निकम यांची साखळी पोलीस स्टेशन येथून बदली झाल्यामुळे याचा आनंद व्यक्त करण्यासाठी चौदा डिसेंबरला तुळशीराम गावित व त्यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम ठेवला होता याच कार्यक्रमात साखळी प्रभारी पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी व पिंपळनगर ए पी आय दोघेही उपस्थित होते व त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांविरोधी वक्तव्य केलं ही बाब अतिशय गंभीर आणि संतापजनक आणि लाचकवाणी आहे या दोन्ही अधिकाऱ्यांनी पोलिसांविरुद्ध सार्वजनिक भूमिका घेत एका विशिष्ट पक्षाचं जाहीरपणे समर्थन केल्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावेत असे लेखी निवेदनात म्हटलेलं आहे साक्री तालुक्यामध्ये गेल्या आठ दहा दिवसापासून साक्री पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष निरीक्षक मोतीराम निजी निकम साहेब यांच्या राजकीय वर राजकीय दबावामुळे पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक यांनी बदली केली काही राजकीय लोकांच्या दबावामुळे मोतीराम निकमजी यांची बदली झाली आणि त्या संदर्भात साखरी तालुक्यामध्ये साखरी तालुका बंदची हाक दिली होती बंदची हाक असताना त्या ठिकाणी जे नवयुक्त पोलीस अधिकारी आहे संजयजी सूर्यवंशी साखरी पोलीस स्टेशन आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनचे ए पी आय पारधी साहेब हे दोन्ही अधिकारी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या विरोधात असलेल्या आंदोलनामध्ये व्यासपीठावर बसलेले होते म्हणजे बस याचा अर्थ कायदा सुव्यवस्था राहिला आहे की नाही एका कुठल्या तरी व्यक्तीच्या दबावामुळे हे लोक व्यासपीठावर बसले म्हणजे सर्वसामान्य नागरिकांनी काय केलं पाहिजे याचं आपल्याला भान असलं पाहिजे तुम्ही एवढे अधिकारी लोक असल्यावर तुमच्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात असलेल्या आंदोलनामध्ये तुम्ही व्यासपीठावर जाऊन बसतात आणि सांगतात की साहेब तुम्ही मागच्या अधिकाऱ्याची तक्रार केली नसती तर मी या ठिकाणी आलो नसतो साहेब मी तुमचा आभार मानतो आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा बी आभार मानतो असे मुजुरीखोर अधिकारी संजय सूर्यवंशी आ पोलीस निरीक्षक साखरी पोली पोलीस स्टेशन आणि पिंपळनेरचे पोलीस निरीक्षक पारधी साहेब या दोन्हींचं निलंबन झालं पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते साखरी विधानसभा प्रमुख आदरणीय इंजिनियर मोहन सुरवशी रावसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब गृहमंत्री उपमुख्यमंत्री यांना आम्ही दिलेला आहे आम्ही प्रत्यक्षात या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीजी महाजन साहेबांना भेटून मोहन रावसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्यांना भेटलो त्या ठिकाणी आमच्यासोबत साक्रीचे नगराध्यक्ष जयश्रीताई पवार भारतीय जनता पार्टीचे आदिवासी आघाडीचे प्रदेश सदेव यमन पवार सर आणि मी निखिल सूर्यवंशी असे अनेक आम्ही खूप लोक त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक च्या संदर्भातला आम्ही पालकमंत्री महोदयांना सांगितलं आहे आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हे जे मुजोरीखोर अधिकारी आहे म्हणजे सर्वसामान्य जनतेने कुठं आमदाराच्या कार्यालयामध्ये जायचं का न्याय मागायला पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक त्यांच्या विरोधात असलेल्या आंदोलनामध्ये व्यासपीठावर बसतो याचा अर्थ हे पोलीस प्रशासन कोणीतरी चालवतो आहे हे पोलिस अधिकारी कोणाच्या तरी धावणीला बांधले गेले आहे याचा असा अर्थ होतो हे म्हणतात की मोतीराम निकमांची तक्रार होती मग निजामपूर पोलीस स्टेशनचे एपीआय गायकवाड साहेब हे तर सातत्याने खोटे नाटे गुन्हे लोकांवर करत असतात यांच्या विरुद्ध शेकडो तक्रारी आहे त्यांच्यावर का कारवाई केली नाही कारण की ते संबंधित लोकांचे नातेवाईक आहे संबंधित लोकांचे गावाचे आहे म्हणून या गायकवाड साहेबांवर कारवाई होत नाही माझा सर्वसामान्य आज बिचारा मोतीराम निकम साहेब कुठल्या राजकीय पुढाऱ्याला विचारत नव्हता सर्वसामान्याला न्याय देत होता आणि एक आर्मी मध्ये मिलिटरी रिटायर्ड जवान पुन्हा अधिकारी होऊन देशाची सेवा करतो अशा अधिकारीला हे लोक काही कारणास्तव आपल्या मान अपमानामुळे वेटीस धरून राजकीय दबाव वापरून मोतीरामजी निकम साहेबांची बदली केलेली आहे आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून साखरी विधानसभा इंजिनियर मोहनराव साहेब यांच्यातर्फे सर्व साखरी तालुका नागरिकांच्या वतीने आम्ही याचा निषेध करतो आणि आम्ही याचा पूर्ण पाठपुरावा करू आणि हे जे कोण मुजुरीखोर अधिकारी आहे की हे त्यांचं ऑफिस सोडून त्यांचा त्यां, त्यांना असलेला अधिकार असलेला ते सोडून हे सगळं भान सोडून हे काही लोकांच्या मागे फिरतात या अशा लोकांवर आज आम्ही निवेदन दिलेलं आहे एस पी साहेबांना दिलेलं आहे पालकमंत्री साहेबांना दिलेला आहे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिलेला आहे आमची एवढीच मागणी आहे की पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी पोलीस निरीक्षक पारदी साहेब या दोन्हींचं निलंबन झालं पाहिजे जर या दहा पंधरा वीस दिवसात झालं नाही तर भारतीय जनता पार्टी आम्ही साखरी तालुका म्हणून रस्त्यावर उतरू उपोषण करू कारण की आम्ही खपून घेणार नाही एवढंच मी आपल्याला सांगतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र रतन लाल सोनवणी स्टाग महाराष्ट्र न्यूज साखळी